नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय इतके दमून घरी आलेले असतात आणि जी खाण्यासाठी खिचडी बनवलेली असते तर ती खिचडी एकमेकांबरोबर ती खात असतानाच त्यांना डुकलं येत असतात. इतके दमलेले असल्यामुळे खूप झोप लागलेली असते. तेव्हा अक्षय रमाला डुकल्या घेत म्हणतो की रमा, आपण खरंच किती दमलो गो, कारण जेवणाच्या ताटावरच आपल्याला डुकल्या येतात. आपण एक काम करू, एकमेकांना एकमेकांनी घास भरू, म्हणजे आपल्याला जेवताना झोप लागणार नाही. रमा हो बोलते आणि रमा आणि अक्षय एकमेकांना प्रेमाने भरू लागतात. परंतु रमा इतकी दमलेली असते, तिला खूप झोप येत असते. अक्षय म्हणतो की रमा, तेव्हा रमा म्हणते की हो भरवते आणि पुन्हा एकमेकांना भरू लागतात. त्यानंतर इकडे रेवा आपल्या मोबाईलमध्ये एक पाहत असते. तेवढ्यात सोशल मीडियावर तिला तो व्हिडिओ व्हिडिओ दिसतो जो त्या मुलाने बनवलेला असतो रमा आणि अक्षयसोबत. तेव्हा रेवाला समजते की रमा आणि अक्षय वडापाव विकतात. रेवाला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे सकाळ होती आणि अक्षयला जाग येते आणि आता पाणी भरावे लागेल म्हणून तो रमाला उठवायला लागतो, परंतु परत नाही बोलतो, कारण खरंच दिवसभर मनाने आणि शरीराने खूप थकलेली असते, त्यामुळे जरा वेळ हिला आरामच करून दे असा तो विचार करतो आणि रमाकडे पाहत म्हणतो की खरंच काय काय जुगाड करत असते ही घर चालवण्यासाठी. तिच्याकडे पाहत तो म्हणतो की खरंच टिप टिकलेच्या पॉकेट भरते, पेनामध्ये रिफिल भरते, टोपण लावते आणि लोकांच्या घरी भांडी वगैरे घासण्यासाठी, स्वयंपाक करण्यासाठी सुद्धा जाते. किती धडपड रमा करत असते, मी तर फक्त बघूनच चाट होतो. अलगद असा रमाच्या ओठांचा किस घेतो आणि लगेच ताट व्यवस्थित ठेवून पाणी भरण्यासाठी तो हंडा आणि बादली घेऊन नळावर येतो. काही बायका तिथे पाणी भरण्यासाठी आलेल्या असतात. तर अक्षय विचारतो की ताई, पाणी किती वेळ चालते हो? तेव्हा ती बाई म्हणते की अर्धा तास चालते. तर तेवढ्या तिथे दुसऱ्या बायका येतात आणि अक्षयला पाणी भरताना पाहून त्या म्हणतात की आपल्याकडे असे नाही चालत, खरंच याची बायको याला सतत काम सांगत असते आणि आपण आपल्या नवऱ्यांना काहीच काम सांगत नाही, खरंच आपल्याकडे ती पद्धतच नाही. तर दुसरी बायको म्हणते अहो आपल्याकडे ते नवीन राहण्यासाठी आलेत ना. तेव्हा अक्षय म्हणतो की मग तुम्ही तुमच्या नवऱ्याला का काम सांगत नाही? सगळी कामं तुम्ही करत बसतात, नवऱ्याला काही बोलत सुद्धा नाही. मग नवऱ्यांना भरपूर वेळ मिळतो, मग ते जातात दारू पिण्यासाठी, जुगार खेळण्यासाठी, मग दारू पिऊन घरी येतात आणि मग बायकांना बेदम मारतात, मग ते सुद्धा तुम्ही निमूटपणे सहन करता. तेव्हा ती बाई म्हणते की खूपच मॉडर्न दिसतात, परंतु आपल्याकडे असे वागत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की आओ मी पाणी भरल्यानंतर काय फरक पडतो, जसं माझ्या बायकोला पाणी लागते तसं मला सुद्धा लागते, प्रत्येक गोष्टीसाठी पाणी लागते. आज मी पाणी भरतो, उद्या ती भरेल, असे ठरवले नाही की घरातील सर्व कामे तिनेच करायची आणि बिचारी खरंच दमून झोपली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतके जड तिला उचलता आले नाही तर मी आहे ना तिच्या मदतीसाठी, म्हणून मी हे पाणी घेऊन जाणार. तुम्ही दिवसभर काम करत राहतात, नवरे हे ढाराढूर झोपतात आणि दिवसभर निघून जातात आणि जेवायला घरी येतात.
आणि जेवायला आल्यानंतर तुम्हीच त्यांना भरवता का? तुम्हाला नाही सांगत का ते घास भरवा म्हणून? तेव्हा बायका म्हणतात की नाही. अक्षय म्हणतो की नाहीतर ते सुद्धा सांगतील, जमलं तर त्यांना सुद्धा थोडेसे काम द्या. तेव्हा बायकांना हसू येते आणि खरंच याच्या बायकोनी तर नशीबच काढले. बायका म्हणतात की खरंच, नाहीतर आमचं ध्यान गेल्या गेल्या जर चहा नाश्ता नाही केला तर भोकाड पसरेल. म्हणून बायका एकमेकींबरोबर कुजबुजू लागतात आणि पाणी भरतात. त्यानंतर अक्षय घरामध्ये पाणी घेऊन येतो आणि त्या आवाजाने रमाला जाग येते. रमा लगेच उठते तर अक्षय तिला गुड मॉर्निंग करतो. रमा म्हणते की अहो काय करता तुम्ही, पाणी भरले, मला का उठवले नाही? अक्षय म्हणतो की त्यात काय झाले, काय फरक पडतो, तू भरले किंवा मी भरले. रमा म्हणते की हो पडतो ना, कारण त्या बायका आता मला बाहेर गेल्यानंतर किती टोमणे देतील. अक्षय म्हणतो की अगं त्या मलाच टोमणे देत होत्या, परंतु त्याने काय फरक पडतो. रमा म्हणते की अहो त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चालते, तुम्ही जसा विचार करतात ते तसे बाकीचे लोक नाही करत, खूप डेंजर असतात. आणि आता त्या बायका म्हणतील की ही मुलगी खरंच खूप आळशी आहे, स्वतः काही काम करत नाही, नवऱ्याला करण्यासाठी सांगते, नवऱ्याला पदराला बांधून ठेवले असं सर्व काही त्या मला बोलतील. म्हणून रमाची चिडचिड सुरू होते. तर अक्षय प्रेमाने तिच्या जवळ येतो आणि नव नवरा बायकोच्या पदराला बांधला म्हणून त्याने काय फरक पडणार? मग त्यांना तू सांगायचे की तुमच्या नवऱ्यासारखा माझा नवरा चार चार दिवस बाहेर दारू पिऊन पडत नाही आहे, माझा नवरा माझ्या पदराला बांधेल, मग त्यात प्रॉब्लेम काय? रमा म्हणते की मी जर त्यांना असे म्हणले तर त्या मला म्हणते की खरंच तू खूप माजुरडी आहे, आमच्या समोरच हे सर्व बोलते, मग नवऱ्याला काय बोलत नसतील. अक्षय म्हणतो की मग तू सुद्धा त्यांना असे बिनधास्त बोलून दाखवायचे की तुमचे नवरे घरी नसतात, माझा नवरा घरी असतो. रमा म्हणते की तुम्हाला कसे समजवेलो मी समजावल्याशिवाय. तेव्हा अक्षय म्हणतो की आपण वडापावची गाडी ही आपलं घर चालवण्यासाठी सुरू केली, त्या व्यतिरिक्त तू घर चालवण्यासाठी किती काम करत असते, घरातील सुद्धा काम तू करत असते, हे सर्व काम तू करत असते, मग आपला संसार असे आपण म्हणत असतो, मग तो आपला संसार असेल तर त्यातील जबाबदाऱ्या सुद्धा आपण दोघांनी घ्यायला नको का? एकटीनेच का तू ही सर्व जबाबदारी घ्यायची? जेव्हा सकाळी मी झोपेतून उठलो तेव्हा खरंच तू खूप गाढ झोपेत होती आणि मी इतक्या छान तुझ्याकडे पाहत होतो आणि तुला इतके शांत झोपताना पाहून मला खरंच खूप प्रेम आले. रमा म्हणते की हो का? रमा गालातल्या गालात हसत असते. तर अक्षय म्हणतो की मग मी काय केले तुला माहिती आहे का? आणि अलगदसा पुन्हा तो रमाच्या गालाचा किस घेतो. तेव्हा रमा खुश होते आणि लाजते आणि अक्षयला म्हणते की तरीसुद्धा तुम्ही तिथे का गेलात, त्या बायका मला आता खरंच खूप टोमणे मारतील. तेव्हा अक्षय म्हणतो की म्हणून देत, आणि त्यांनी जर तुला विचारले तर तू त्यांना असे सांग की माझा नवरा सकाळी काय करतो की उठल्यावर तो गालांचा असा प्रेमाने किस करतो. रमा म्हणते की अहो मी असे कसे सांगणार. अक्षय म्हणतो की बिनधास्त सांग आणि त्यांना विचारसुद्धा की तुमचा नवरा असं सकाळी गालावर किस करतो का. रमा म्हणते की नाही, मी असे काही विचारणार नाही. तर अक्षय म्हणतो की त्या बायकांना का असा राग येतो तुला माहिती आहे का, त्यांचे नवरे असे किस करत नाही म्हणून. आणि एकमेकांबरोबर प्रेमाने खुश होत गप्पा करत असतात. त्यानंतर इकडे पार्वती आजी शशिकांतला म्हणत असते की अक्षय कुठे असेल, कसा असेल माहिती नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की तो परदेशात जाऊन शिकला आणि सुटाबुटामध्ये आपण जे काही कमवलं त्यावर तो आयता जॉब करण्यासाठी लागला, त्यामुळे गरिबी काय असते हे त्याला समजले नाही, म्हणून त्या दोन विण्यावर तो इतका जीवापाड प्रेम करू लागला. आणि जेव्हा आता उन्हाचे चटके बसतील आणि पोट तीनदा भूक भूक करून तेव्हा त्याला समजेल की गरिबी काय असते. महत्त्वाची म्हणजे त्याला आपली किंमत समजेल. पार्वती आजी म्हणते की अरे पण तो कुठे असतो हे आपल्याला कळायला नको का? त्या रमाला शिक्षा देण्यापायी आपण त्याला वाऱ्यावर नाही सोडू शकत. आणि शशिकांत काही झाले तरी तो मुकादमांचं भविष्य आहे हे मात्र तू विसरू नकोस. तेवढ्यात रेवा खाली येते. तिला समजलेले असते की रमा आणि अक्षय कुठे असतात म्हणून तिकडे जाण्यासाठी ती निघलेली असते. शशिकांत विचारतो की रेवा काय कुठे निघालीस? रेवा म्हणते की सॉरी बाबा, मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, परंतु लवकरच खुशखबर घेऊन येईन. त्यानंतर इकडे रमा घराची साफसफाई करत असते, तयारसुद्धा झालेली असते, कारण त्यांना वडापावच्या गाडीवर आपला धंदा करण्यासाठी जायचे असते. तेवढ्यात अक्षय हा माऊलींना पंधरा हजार रुपये देऊन येतो. तेव्हा रमा म्हणते की काय म्हटले, तर ते म्हटले की कमाल आहे तुमच्या दोघांची, खरंच रस्त्यावर बसून धंदा करणं सोपं नाही. काही जण असतात ते घाबरून पळून जातात, परंतु तुम्ही दोघांनी ते करून दाखवले. रमा म्हणते की पण हे सर्व त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला म्हणून शक्य झाले. अक्षय म्हणतो की आपण महिन्याभरात एक लाख रुपये नक्की कमवू शकतो, कारण दिवसरात्र जर काम केले तर हे आपल्यासाठी काहीच असे अवघड नाही. रमा म्हणते की दिवसरात्र काम करण्यासाठी मी तुम्हाला परमिशन नाही देणार. तब्येतीचा काय तुमच्या विचार केला का? म्हणतो की मी करेन हे सर्व काम, कारण पंधरा हजार रुपये आपण एका दिवसात कमवून दाखवले म्हणून त्यामुळे मला खरंच काम करण्यासाठी खूप असा जोश आलाय. आणि आता मला समजले की वडापाव हे लोकांच्या दररोजचं आपलं फूड आहे. दहा पंधरा रुपयात पोटाला तेवढा आधार तर मिळतो. काही जणांसाठी वडापाव तर इंडियन बर्गर आहे. रमा म्हणते की हो, त्यामुळे आपला वडापावचा जो काही दर्जा आहे ते उत्तम राहायला हवा. अक्षय म्हणतो की राहणार, कारण दर्जा तर उंचच राहणार, कारण चांगले मटेरियल आणि स्वच्छ आणि वर चेहऱ्यावरची ही स्माईल, बाकी तर तुझ्या हाताला चव आहेच. तेव्हा रमासुद्धा खुश होऊन म्हणते की तुमच्यासुद्धा. आणि या सर्वामुळे आपल्या एका नवीन आयुष्याला सुरुवात होते. त्यानंतर इकडे रेवा ही शशिकांत आणि पार्वती आजीला म्हणते की आलेच आणि निघून येते.
तर शशिकांत पार्वती आजीला म्हणतो की आई, रेवाला आपले भविष्य सापडले की अक्षय कुठे आहे तो तिला समजलं, तिला एकटीला ते झेपणार नाही, चल आपण सुद्धा तिच्यासोबत जाऊयात. पार्वती आजी म्हणते की नाही, आपण जर दोघे गेलो तर तो किती स्वाभिमानी आहे, त्याचा इगो हा हर्ट होईल त्याचा, त्यामुळे त्यापेक्षा तू एकटाच जा, मी नाही येत. तेव्हा शशिकांत म्हणतो की ठीक आहे, मी जातो आणि बछड्या आता कमीनच, असे बोलून शशिकांत सुद्धा रेवाच्या मागे येतो. तेव्हा रमा आणि अक्षय हे आपल्या गाडीवर आलेले असतात. रमा वडापाव बनवत असते आणि अक्षय काही भांडे घासत असतो. तेव्हा रेवा ही सर्व आपल्या मोबाईलमध्ये शूट करत असते आणि खरंच या रमामुळे अक्षयवर काय वेळ आली भांडेसुद्धा घासण्याची आणि मग वडापाव विकण्याची. तर काही गिराईक हे वडापाव घेऊन जात असतात, अक्षय त्यांना प्रेमाने देत असतो. तर तेवढ्यात रेवासुद्धा समोर येते आणि एक वडापाव असे बोलून तर अक्षय म्हणतो की वीस रुपये आणि वर पाहतो तर रेवा, तर रमा आणि अक्षय तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा रेवा काही पैसे तिथे ठेवते आणि मला अख्खी गाडी विकत घ्यायची ते पण तुझ्या सगट. तेव्हा अक्षय म्हणतो की तुला तर माझी किंमत कधीच समजणार नाही, वडापाव घ्यायचा असेल तर पंधरा वड्या. तेव्हा रमा लगेच म्हणते की तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलात, सर्व गोष्टी पैशाने विकत घेता येत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा खरं आहे तुझं, आणि रेवाला म्हणतो की आमच्या गाडीवर आल्यानंतर कोणी उपाशी जाऊ नये, त्यामुळे तू सुद्धा एक वडापाव खाऊन जा. तेव्हा अक्षय वडापाव देत म्हणतो की तुला तर आमच्याकडून सर्व फुकट खायची ही हौसच आहे, त्यामुळे आता हे सुद्धा फुकटच घे, तुझे हे पैसे नको आम्हाला, जा तिकडे बस आणि खा. तेव्हा रेवा म्हणते की मी कुणाकडे फुकट खात नाही, मुकादमांकडे काम करते, परंतु तू जे काही वागतो ते चुकीचे वागतो. तेव्हा अक्षय म्हणतो की मग तू जे काही वागली ते चुकीचे नव्हते का? आता सुद्धा जे वागते ते चुकीचे नाही का? तू कशाला मला पैशाची प्रलोभने दाखवते, अख्ख्या प्रॉपर्टीवर लात मारून आलोय मी आणि हे पैसे दाखवते का? हे पैसे घेऊन जा आणि फुकट खा. तेव्हा रेवा तो वडापाव आपल्या हातात घेते आणि त्याकडे बघत अक्षय तुला हा वडापाव महागात पडेल असे म्हणते आणि तो खाली फेकून देऊन ती लगेच ते पायाने तुडवणार. तर रमा लगेच रेवावर ओरडते आणि लगेच रागाने तो वडापाव उचलते आणि खबरदार त्यावर जर पाय दिला तर असे रागाने म्हणते. तेव्हा रेवा म्हणते की तसेही तुला माझ्या पायाखालचं उष्ट उचण्या उचलण्याची सवय आहेच ग. रमा म्हणते की हो बरोबर आहे तुझे, तू पायाखाली तुडून जे बर्बाद करणार असते त्याला मी वाचवते, त्याची नीट काळजी घेते, जपते, म्हणून त्या गोष्टी माझ्याकडे येतात. अक्षय म्हणतो की समजले का आता तरी? तर इकडे कावेरी ही मंगला मावशीला म्हणत असते की अगं सारखी मला रमा आणि जावईबापू यांची आठवण येते, कुठे गेले असतील ती? तर मंगला मावशी म्हणते की अगं ते गेले ना फिरण्यासाठी. कावेरी म्हणते की अगं परग्रहावर कोणी जाते का, त्या असेच काहीतरी मुद्दाम बोलले असतील आणि लग्नानंतर कुठे ते फिरायला गेलेच नाही त्यामुळे गेले असतील. तेव्हा मंगला मावशी म्हणते की ते तर आपल्याशी नीट बोलल्यासुद्धा नाही.
कावेरी म्हणते की सोडून दे, त्या कधी आपल्याबरोबर चांगले बोलत असतात. तेव्हा मंगला मावशी म्हणते की मग फोन घरामध्ये ठेवून असे गेलेच कुठे, की घरातल्यांना न सांगताच गेले की काय? कावेरी म्हणते की अगं ते जिकडे गेले असतील तिकडे नेटवर्क नसेल. तर मंगला मावशी म्हणते की हो, अगोदर फोन लागत होता परंतु नंतर तो बंद सांगतो. तर मंगला मावशी म्हणते की काही लपवत तर नसेल ना? तर कावेरी म्हणते की तिने आपल्याला सांगितले असते की रमाने काही झाल्यावर, नाहीतर जावई बापूंनी सुद्धा सांगितले असते आणि एवढंच कशाला की ते थेट इकडेच निघून आले असते. मंगला मावशी म्हणते की तू काही पण म्हण, परंतु मला आणि यांना म्हणजे काहीतरी गडबड वाटते. तर पंकज म्हणले की मी जातो आणि कुठेतरी शोधूनच येतो. कावेरी म्हणले की अगं उगाच काही म्हणू नको आणि पंकज भाऊजींना काय झाले? तर मंगला मावशी म्हणते की अहो त्यांना रमाची काळजी आहे म्हणून ते हे सर्व करतात आणि ते म्हटले की रमाच्या जीवाला धोका सुद्धा आहे. तो शशिकांत मुकादम आहे ना, आपल्या मुलाच्या जीवाचे सुद्धा बरे वाईट करायला मागे सुद्धा पाहणार नाही. तेव्हा कावेरीला सुद्धा त्यांची काळजी वाटते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत हा तेथे गाडीवर येतो आणि रमाला म्हणतो की स्वतःसारखे माझ्या मुलाला सुद्धा तू भिकारी बनवले, तुझा तर आता मी जीव घेणार म्हणून रमाला तो लाथेने तुडवणार. तेवढ्यात अक्षय येतो आणि शशिकांतला बाजूला ढकलून देऊन काय करता असा जाब विचारून रमाला मिठीत घेतो. तेव्हा शशिकांत आपल्या हातामध्ये जे लायटर असते त्याने अख्खी ती वडापावची गाडी पेटून देतो. तर अक्षय हा शशिकांतची गचंडी धरतो आणि ही जी काही तुम्ही आग पेटवली ना, ती आग मी जोपर्यंत विझवणार नाही जोपर्यंत तुमचा अहंकार त्या आगीत मी जाळल्याशिवाय राहणार नाही. बघूयात मग कुणात किती दम आहे. आता मुकादम त्याविरुद्ध मुकादम. अक्षय भयंकर चिडलेला असतो आणि रमाला सुद्धा खूप राग आलेला असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.